आज आपण बनवूयात कोथिंबीर वडी. आपण इथे कोथिंबीर एकदम बारीक चिरून घेतली आहे. त्यामध्ये आपण एक वाटी किंवा अर्धा वाटी तीळ घेतलेले आहेत. सोबतच थोडासा ओवा घेतलेला आहे, एक चमचा जिरा, एक चमचा हळद घेतलेली आहे. हळद तुम्हाला जास्त हवी असेल तर जास्तसुद्धा घेऊ शकता. आपण इथे 1.5 चमचा मसाला घेतलेला आहे. ही आपण आला लसूण आणि मिरची यांची पेस्ट घेतलेली आहे. अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरते मीठ. आता आपण इथे चिंच आणि गुळाचं पाणी घेतलेलं आहे. चिंच आणि गुळाचं पाणी आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. इथे आपण एक वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धा वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. बेसन आणि तांदळाचं पीठ थोडं थोडं करून आपल्याला त्यात मिक्स करायचं आहे, म्हणजे एकदम पातळही व्हायला नको आणि एकदम जाडही व्हायला नको. आता आपला इथे पीठ मळून तयार झालेलं आहे. पीठ मळताना आपल्याला हाताला थोडं तेल घेऊनच पीठ मळायचं आहे. ज्या भांड्यात आपण वड्या उकडायला ठेवणार आहोत त्या भांड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आपण सुद्धा या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण केलेले रोल या भांड्यामध्ये ठेवून देणार आहोत. आपण आता हे रोल आपण इथे कुकर 5 मिनिटासाठी गरम करायला ठेवलेला, त्यात आपण एक वाटी किंवा अर्धा वाटी पाणी टाकून घेऊयात. आणि आता आपण त्या पाण्यामध्ये उपरा ठेवून डबा ठेवलेला आहे. आता आपण हे भांडं या डब्याच्या वर ठेवून ठेवूयात. तुमच्याकडे जर स्टँड असेल तर तुम्ही स्टँडमध्ये किंवा इडलीच्या भांड्यामध्ये सुद्धा वाफवू शकता. आता आपण कुकरची शिट्टी काढून घेऊयात आणि 10 मिनिटासाठी आपल्याला हे रोल वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले कोथिंबीर वडीचे रोल तयार होतील. 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आता आपले 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत आणि आपला रोलसुद्धा हे वाफवून झालेले आहेत. मध्ये कोथिंबीर वडीचे केलेले आपण रोल होते ते वाफवून झालेले आहेत. आता आपण सुरींनी पाहूयात. आपल्या सुरीला तर काहीच लागत नाही आहे, म्हणजे आपले रोलसुद्धा तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात आणि थंड झाल्यावर ते कापून घेऊयात. आता आपले रोल थंड झालेले आहेत, त्यामुळे आपल्याला एकदम बारीक कापता येतील. आपले एकदम बारीक असे तुकडे करून झालेले आहेत, एकदम बारीक वड्या पडलेल्या आहेत. आता आपण तेलामध्ये या वड्या एक एक करून सोडून घेऊयात. वड्या एकदम पातळ करायच्या आहेत आपल्याला, म्हणजे चवीला सुद्धा खूप छान लागतात. जर वड्या पाडताना आपल्या जर वड्या तुटत असतील तर मग आपण 10-15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून नंतरसुद्धा आपण सुरीने त्या वड्या पाडल्या तर त्या एकदम पातळ होतात. आता आपण आलटीपलटी करून आपल्या वड्या शिजवून घेऊयात. आपल्या वड्या छानपैकी शिजवून झालेल्या आहेत आणि इथे कोथिंबीर वड्या तयार आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या.